मनसे नेते अविनाश जाधव यांनी पूर्ण घटनाक्रम सांगितला, अटक ते सुटकापर्यंत. रात्री तीन वाजता माझ्या घरी पोलीस आले आणि पोलीस हे दबावाखाली होते. सरकारच्या दबावाखाली पोलीस असल्यामुळे ते काही सांगू शकले नाही. साहेब, आम्ही खूप प्रेशरमध्ये आहोत, दबावाखाली आहोत. चला व्हिडिओ पाहूया काय म्हणाले मनसे नेते अविनाश जाधव. आणि आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा.
सांगून नेलं होतं.
मला मी तुम्हाला सांगू का, मला रात्री जेवढा जेव्हा उचलला होता ना तेव्हा जेवढं अस्वस्थ नव्हतो तेवढं मी इथे येताना अस्वस्थ होतो. कारण जे काय मराठी माणसाने आज मीरा भाईंदरमध्ये करून दाखवलं होतं, माझ्याकडे शब्दच नाहीत. म्हणजे मी ज्या पोलीस स्टेशनला होतो त्या पोलीस स्टेशनचा प्रत्येक हवालदार हे टीव्हीवर फक्त हेच पाहत होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आंदोलन झाल्याच्या नंतरचा आनंद मी पाहत होतो. तो एका सर्वसामान्य मराठी माणसाचा आनंद होता आणि हा आनंद महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने टीव्हीवर आज घेतला असेल. मी एका चॅनलला पाहत होतो, एक टीव्ही चॅनल आहे, त्याच्यावर मी मोबाईलवर लाईव्ह पाहत होतो. त्यावेळेला साडेतीन लाख लोक लाईव्ह पाहत होती. याचा अर्थ विचार करा की महाराष्ट्रात प्रत्येक चॅनलवर किती लोकांनी ते लाईव्ह पाहिलं असेल. प्रत्येक घराघरात आजचा मराठीचं आंदोलन गेलेलं आहे आणि याच्या पुढे महाराष्ट्रात कुठेही मराठी माणसाच्या बाबतीत असं काही घडलं तर असेच मोर्चे निघतील, याचं सरकारने दखल घ्यावी.
आधीचा मोर्चा निघाला आधीचा मोर्चा निघाला त्या मोर्चाला अशा पद्धतीने कुठेही कोणाला ताब्यात घेतलं नाही. या मोर्चामध्ये मात्र दिसेल त्याला ताब्यात घेतलं.
या, या मोर्चाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन आणि गृह खात्याचा दबाव होता. सकाळी ज्यावेळेला पोलीस माझ्या घरी आले त्यावेळेला जे कोणी संबंधित अधिकारी माझ्या घरी आलेले, मी त्यांना विचारलं मी मी त्यांना विचारलं की साहेब, मी मोर्चा मराठीसाठी काढतोय आणि मराठीसाठी ज्यावेळेला मी मोर्चा काढतोय त्यावेळेला अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रात, सो याचा त्रास तुम्हाला होणार नाहीये का? तर ते म्हणाले, अविनाश मला हे सगळं माहिती आहे, पण माझ्यावर खूप दबाव आहे तुला इथनं घेऊन जाण्याच्या बाबतीत. सो मी रात्री तीन वाजता माझ्या घरी माझा मुलगा आणि माझी बायको होती. मी कुठल्याही वादात पडलो नाही, कारण खूप पोलीस होते माझ्या घराखाली वरती खूप पोलीस होते. मी माझे दोन तीन सहकारी बोलवले आणि सकाळी खाली उतरलो. परंतु जी काही त्याच्यानंतर महारा वसई विरार आणि या पट्ट्यातनं आमचे दीड हजाराच्या वरती महाराष्ट्र सैनिक या लोकांनी अटक केले होते. त्याच्यानंतर लोक रस्त्यावर उतरली, पोलीस येत होते, महिलांना गाडीत भर भरत होते, आमच्या लोकांना गाडीत उचलून उचलून घेऊन जात होते. मला कळत नव्हतं की यांना आमच्या लोकांना उचलून का नेत आहेत? आम्ही काय आतंकवादी आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का?
आम्ही बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या जे कुठल्याही पक्षाशी संबंध नव्हते, मराठी लोक होती इथली, त्यांनी देखील तिथे जमा झाले म्हणून त्यांना ते पोलीस घेऊन गेले.
मी मी तेच सांगतोय की तुम्ही नक्की मीरा भाईंदर हे महाराष्ट्रात आहे की राजस्थान आणि गुजरातमध्ये आहे? आणि जर मीरा भाईंदर महाराष्ट्रात असेल तर मराठी माणसाला त्यांची बाजू मांडायचा अधिकार आहे.
घोषणाबाजी झाल्या.
त्यांच्यावरती बाटली देखील फेकली गेली. प्रताप
मी मी पुन्हा सांगतो, प्रताप सरनाईकांच्या बाबतीत तिथे जे झालं ते योग्य नाहीये, कारण तो ज्या वेळेला इथे आला त्यावेळेला मराठी माणूस म्हणून आला होता. मागच्या दोन दिवसापासून मला त्यांचे स्टेटमेंट आवडत नव्हते, पण आज सकाळपासून त्या मराठी माणसाला का नाही मोर्चा काढून दिला याच्या बाबतीमध्ये ते बोलत होते. सो जर एखादा माणूस मराठी माणूस म्हणून जर एखादा मोर्चा देत होती, कारण मी त्यांची टीव्हीवर एक बाईट ऐकली, त्यात ते म्हणाले की मी आमदार आणि मंत्रीची चादर बाजूला काढून मराठी म्हणून इथे आलेलो आहे. सो मला असं वाटतं की जर एखादा मराठी माणूस आपल्या सोबत येत असेल तर त्याला प्रेमाने घेतलं पाहिजे.
पण कुठेतरी त्यांचा मतदारसंघ आहे, ज्या पद्धतीने वातावरण बदललं त्या पद्धतीने त्यांनी बदललं.
नाही, हे बघा, माझं असं मत आहे, आम्ही प्रत्येक मराठी माणसाला मराठी माणूस म्हणून बघतो. आता एकत्र राहणं गरजेचं आहे. आता आम्हाला आपापसात वाद करायचे नाहीयेत. जर इथल्या सगळ्या संघटना एकत्र आल्या, सगळे पक्ष एकत्र आले तर त्यांनाही पण एकत्र करा. आता रिपब्लिकन पार्टीचे खांबे माझे मित्र ते इथे आहेत. सो माझं मत आहे की सग-, सगळे मराठी लोक एकत्र होते.
स्थानिक आमदार म्हणतात, नरेंद्र मेहता म्हणतात की या मोर्चाच्या बाबतीमध्ये त्यांचा हेतू चुकीचा आहे म्हणून त्यांना म्हणजे या मोर्चाच्या हेतूवरती त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
तुम्ही तुम्हाला सांगतो, त्याच माणसामुळे त्याच माणसामुळे हा मोर्चा निघाला. त्यानेच तो त्याने तो तीस चाळीस सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल केला, सगळ्या प्रेसला दिला आणि आता तो आम्हाला सांगतो. मग परवा तो मोर्चा निघाला त्यावेळेला मराठी माणसासमोर का नाही आला तो? या सगळ्याची जबाबदारी ह्या त्या माणसाची आहे, त्या नालायक माणसाची आहे. या सगळ्या मीरा भाईंदर मधला जो मराठी टक्का आहे ना, तो त्याला त्याची जागा दाखवेल, एवढी मला खात्री आहे मराठी माणसावर.
त्यांनी व्यापाऱ्यांना आवाहन देखील केलं होतं, आजचा मोर्चा निघाला तर व्यापाऱ्यांनी बंद ठेवावं.
परवानगी दिली नाही त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं म्हटलंय त्यांनी.
कोणी आता हे आता कसं आहे, यांचे तुम्ही भाषण ऐकले का या व्यापाऱ्यांची?
नरेंद्र मेहताने विरोध म्हणून.
त्यातल्या एका महिलेचं भाषण असं होतं की महिला अशी म्हणाली होती, हम लोग चार दिन दुकान बंद रखेंगे तब इन मराठी लोगों को पता चलेगा ये भूखे मरेंगे. आम्ही भूखे मरणार? हे जे तुझ्या दुकानाचे सामान येतं ना, गहू तांदूळ, ते आमचे परभणी बीड इकडची लोक पिकवतात आणि तेव्हा ते सामान तुझ्याकडे येतात. तू फक्त एजंटशिप खातेमधली. हा, तर माझं मत आहे तुम्ही आम्हाला कमजोर समजू नका. या महाराष्ट्राचा इतिहास खूप मोठा आहे. या महाराष्ट्रातला शहरी भाग सोडल्यास ग्रामीण भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी, आमचा शेतकरी आमच्यासाठी धान्य पिकवत असतो. तुम्ही आम्हाला सांगू नका आम्ही उपाशी मरणार. आम्ही जर ठरवलं तर तुम्ही उपाशी मराल, आम्हाला नका सांगू आम्ही उपाशी मरू.
परवानगी दिली नाही, ज्या पोलिसांनी परवानगी दिली नाही त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल.
सुरुवातीला फक्त तुम्ही काही सुरुवातीला एकीकरण समिती आणि मनसे फक्त जमावणार होता.
खरं तर मी त्या सर्व पोलिसांचे मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळे ही सगळी ताकद एकत्र झाली. असेच आमच्या विरोधात जात जा, सरकारचं ऐकत जा आणि मराठी माणसाला एकत्र होते. मला माझं माझं मत आहे की मुख्यमंत्र्यांची मी स्टेटमेंट ऐकली. मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय की काही चुकीचं घडलंय, पोलीस खात्याने दबावपोटी केलं, तर त्यांनी जे कोणी अधिकारी जबाबदार आहेत त्यांना सस्पेंड करावं. आमची मागणी नाही, पण पोलीस त्यांना वाटत असेल की काहीतरी पोलिसांनी चुकीचं केलंय, कारण केलंय महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राने ते पाहिलंय.
मोर्चाची गळचेपी केली जात होती सुरुवातीला, पोलीस पकडत होते आणि त्याच्यामुळे
अहो, हा मराठी माणूस आहे, कसं काय गळचेपी होईल? मला खात्री होती, म्हणजे सकाळी दहा वाजता इथे कोण नव्हतं, फक्त पोलीस होती. पण मी सतत माझ्या बरोबर होतो, त्यांना सांगायचो की आमची लोक येणार, हा मराठी माणूस घाबरून घरात बसणार नाही. आणि काही वेळाने ते झालं, रस्त्याच्या रस्ते तुडुंब भरले.
बारा पंधरा टक्के.
हा, ते तुला पुरून ओरल्याशिवाय राहणार नाही, तुझं राजकारण संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही मीरा भाईंदर मध्ये.
आता काय काय भूमिका असेल?
याच्या पुढे आम्ही आता जे काही मला ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता त्या सगळ्या संघटना, सगळे पक्ष आम्ही भेटून पुढची जी काही भूमिका आहे ती आम्ही ठरवू आणि तुम्हाला कळवू.
मराठी मुद्द्याहून चांगलंच राजकारण तापलंय. अविनाश जाधवना अटक ते सुटका याचा घटनाक्रम जाधवांनी सांगितला. आपल्याला काय वाटते ह्या व्हिडिओबद्दल? काय म्हणाले, हे योग्य आहे का? कमेंट करून कळवावे आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा. धन्यवाद.